नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना दोडक्याची भाजी करतोय. बरेच जण dodka म्हणलं की नाकं मुरडतात, लहान मुलं तर dodka अजिबात नको म्हणतात. अशा वेळी सगळ्यांना प्रश्न पडतो की आता काय करायचं, मुलांना dodka तर खाऊ घालायचा असतो. अशा वेळी प्रत्येक आईला टेन्शन येतं, म्हणून त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी अशी मी मस्तपैकी दोडक्याची भाजी घेऊन येते. ही रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, फक्त करण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे सगळे मागून खातील. एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील, नॉनव्हेज सुद्धा विसरून जाल अशी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर इथं तर बघा माझ्याकडे कोवळे कोवळे दोडके आहेत. तर माझ्या शेजारच्या काकूंनी त्यांच्या शेतातील मला कोवळे दोडके आणून दिले होते. मला ना dodka आधी आवडत नव्हता, पण अशा वेगवेगळ्या पद्धतीने जर भाजी केली ना तर छान लागते भाजी, म्हणून मग मी नेहमी अशी भाजी करते. आता तुमच्याकडे जर निबार dodka असेल तरी देखील काहीच हरकत नाही आहे.
साल जास्त काढून नाही, फक्त स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर बघा आपण ह्याच्यावर अगदी नाजूक अशी हलकी हलकी थोडीशी साल काढून घ्यायची.
दोडके स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हलकी साल काढून घ्यायची. आता माझे दोडके कोवळे आहेत त्यामुळं मी जास्त साल न काढता अगदी फक्त हलकी हलकी साल काढून घेते.
बरेच जण दोडक्याच्या शिऱ्यांची चटणी पण करतात. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर माझी आजी खूप छान करायची, ती पण नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा अगदी हलकं हलकं, मी जास्त नाही काढली, कारण का कवळा dodka असेल तर आतला गाभा निघून जाण्याची शक्यता असते.
निबार असेल तुम्ही वरचा थोडासा जो भाग निबार असतो तो काढून घेऊ शकता. आता ह्या दोडक्याच्या शिऱ्यांची चटणी पण करतात, त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमधून मला सांगा. तर सगळ्या दोडक्यांची बघा मी आता ही साल जी आहे ती काढून घेतलेली आहे. आता आपण हे दोडके जे आहेत ते कट करून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा दोडक्याचा जो पाठीमागचा देठाकडचा भाग असतो तो पण काढून घ्यायचा आणि नंतर पुढचाही भाग थोडासा कट करून घ्यायचा. आता dodka cut केल्यानंतर जो भाग आपण कट करतो ना तो थोडासा खाऊन बघायचा, कारण कधी कधी ना दोडके तुरट वगैरे असतात किंवा कडू असतात, त्यावेळी ना आपण त्याची भाजी करत नाही, कारण ते शरीराला खूप हानिकारक असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, dodka दुधी भोपळा हे खाऊन बघायचे, थोडेसे गोडसर चवीला असतील ना मग त्याची भाजी करायची. त्यानंतर इथं बघा आता आपण अशा पद्धतीनं थोडे थोडेसे मोठ्या आकारामध्ये असे काप करून घेतोय. दोडके निबार असतात ना तेव्हा फार बारीक बारीक तुकडे नाही करायचे, कारण मग ते शिजलेला अगदी गाळ होतात. तसं होऊ नये म्हणून मी थोडे मोठे भाग करून घेतले. आणि ज्या पद्धतीने आपण भरली dodka करताना आपण ज्या पद्धतीने चिरून घेतो त्या पद्धतीनं अधिक आकारामध्ये आता आपण हे चिरून घ्यायचे. तुम्हाला वाटेल की आज तर आपण भरली दोडकी करतोय, मग ह्यात काय वेगळं आहे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की आज आपण नक्की वेगळं काय बनवतोय. तर सगळे दोडके बघा मी अगदी अशाच पद्धतीनं हे चिरून घेणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी dodka जेव्हा चिरतो तेव्हा प्रत्येक dodka थोडासा खाऊन बघायचा. दोडके चिरून झाल्यानंतर एक वाटण बनवणार आहोत, तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप इतकी बघा मी ताजी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरचा वापर आपण जास्त करतो. त्यानंतर इथं बघा दोन चमचे किंवा पाव वाटी सुकं खोबऱ्याचे काप घातले, तुम्ही खिसलेलं खोबरं पण वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे मी भाजलेला दाण्याचा कूट वापरते, कूट नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून पण घेऊ शकता. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातले. दोन हिरव्या मिरच्या घालतोय. आता जर लहान मुलं असतील तर तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा स्किप पण करू शकता.
थोडं पाणी घालून आता आपण हे अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर कोथिंबीर वापरल्यामुळे ना हे वाटणाला अगदी मस्तपैकी अगदी छान चव येते. तुम्ही बघू शकता आता आपण जे वाटण तयार करतो ते अगदी मस्त असं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. dodkaही तोपर्यंत आपला बघा चिरून तयार झालेला आहे. आता ह्यावरती आपण वाटून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते संपूर्ण वाटण आता आपण ह्या दोडक्यावरती घालून घेतोय. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की आपण हे वाटण भाजलं नाही आहे, याला तेल सुटलं नाही आहे, कच्चंच वाटण घालतोय. तर तेच तुम्हाला ही रेसिपी म्हणूनच मी म्हणलं होते की वेगळी आहे. पाव चमचा हळद पूड आणि पाव चमचा मी काश्मीरी लाल तिखट घालते, हे रंगासाठी वापरले. त्यानंतर पाव चमचा आपण याच्यामध्ये धणे जिऱ्याची पूड वापरूयात. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूयात. आता संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ मी आत्ताच घालते. आणि त्यानंतर आता हे सगळं आपण एकजीव किंवा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आज आपण ना ही दोडक्याची भाजी मॅरिनेट करून बनवतोय. मॅरिनेट केलेली भाजी ना खूप मस्त लागते, मसाले आतपर्यंत मुरतात, त्यामुळे ती चव खूप छान लागते. आपण वाटण वाटताना पाणी वापरणार त्यावेळी तुम्ही दही पण वापरू शकता, जेणेकरून आणखीन छान टेस्ट येईल. आता याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं साईडला ठेवलं. जास्त वेळ असेल तुम्ही अर्धा किंवा दोन तास पण ठेवू शकता. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघा मी झाकण काढले आणि मसाला बघा अगदी छान असं दोडक्यांसोबत कोट झालाय. कोणत्याही प्रकारे आपण मसाला आतपर्यंत भरलेला नाही आहे, फक्त तो मसाला छानपैकी आपण कोट करून घेतला. आता एका कढईमध्ये बघा मी दोन ते तीन मोठे चमचे तेल घालते. dodka किती आहे यावरती याचं प्रमाण ठरतं. एक चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले फुलले गेले ना की त्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घातलेले कांदे वापरतोय. आता हा कांदा आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. नेहमी आपण बारीक dodka किंवा बारीक फोडी करून पण दोडक्याची भाजी करतो, पण एकदा अशी करून तरी बघा, मी तुम्हाला खात्रीने सांगते नॉनव्हेज पण विसरून जाल. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशी ही भाजी आहे. कांदा गुलाबी परतला गेला की त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतला मी टोमॅटो वापरला, तो पण चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटोचा कच्चेपणा आणि आंबटपणा दोन्ही जायला हवं. आता बघा टोमॅटो पण अगदी छानपैकी मऊ पडलाय, तर गॅस बारीक करूयात, ह्यामध्ये मसाले घालूयात. तर ह्यामध्ये पुन्हा मी पाव चमच्याला थोडीशी कमी हळदपूड आणि त्यानंतर एक छोटा चमचा मी कांदा लसूण चटणी वापरते. मगाशी आपण काश्मीरी लाल तिखट आणि वाटणामध्ये हिरवी मिरची वापरली होती, त्याचा अंदाज घेऊन आपण कांदा लसूण चटणी घालायची. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये तर आपण मॅरिनेट केलेला जो dodka होता तर तो संपूर्ण घालून घेणार आहोत. तुम्हाला तर माहीत असेलच की आपण नॉनव्हेज बनवतो तेव्हा बऱ्याच चिकनच्या रेसिपीज आपण मॅरिनेट करून बनवत असतो. ते मॅरिनेट केल्यामुळे त्याला खूप छान अशी चव येते. म्हणूनच मी त्याच पद्धतीनं dodka करून बघितला आणि तो मला खूप आवडला. घरात सगळ्यांना वाटलं की मी काहीतरी नॉनव्हेजच केलं, त्यामुळे ते खूप खुश होऊन एक एक जी भाकरी खातात ते दोन भाकरी खाल्ले, अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही अशी भाजी आहे. आता बघा हे सगळं दोन मिनटं परतवून घेतलं, झाकण ठेवून दोन मिनटं वाट पाहायची, त्यामुळं पाणी सुटतं. दोन मिनटानंतर झाकण काढून घेतलं. आता पुन्हा बघा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी वापरणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये मी मॅरिनेट केलं होतं त्याला थोडा मसाला शिल्लक होता, त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलं आणि ते संपूर्ण पाणी आता ह्यामध्ये ॲड केलं. साधारणपणे मी अर्धा कप इतकं पाणी घातलं होतं आणि गरम पाणी घातलं, ज्यामुळे dodka लवकर शिजेल. dodka शिजायला काही फारसा वेळ लागत नाही आणि त्यात हा dodka जो आहे तो कोवळा आहे, त्यामुळे तो पटकन शिजतो. आता हे सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं मिठाचं वगैरे प्रमाण चेक करू शकता. आता गॅस मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं वाट पाहायची. तुम्ही ही रेसिपी कुकरला पण करू शकता. सात ते आठ मिनटं व्हायच्या आधी बघा मी मध्ये दोन वेळा हे चेक करून बघितलं. थोडंसं हे छान मिक्स करायचं. जर पाणी वगैरे कमी पडलं असेल तुम्ही थोडंसं पाणी वगैरे ॲड पण करू शकता. आता हे पुन्हा बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. अजून थोडंसं पाणी शिल्लक आहे आणि dodka देखील मला थोडासा कच्चा वाटतोय, तर पुन्हा बघा गॅस मीडियम केला आणि झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटात आपण वाट बघणार आहोत. तीन ते चार मिनिटानंतर बघा अगदी मस्त खमंग दरवळलेला आहे, अगदी छान सुगंध घरभर पसरला आहे, रंगही थोडासा चेंज झालेला आहे. आपण यामध्ये हिरवं वाटण वापरलं होतं ना, त्यामुळं थोडासा कलरही छान असा अगदी मस्त येतो. आता बघा अगदी छानपैकी dodka पण मस्त शिजलेला आहे आणि त्याची जी ग्रेव्ही आहे ना तर ती पण अगदी मस्तपैकी तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारे वेगळे मसाले नाही आहेत, तेच मसाले वापरून आपण ही दोडक्याची वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बनवलेली आहे. खूप मस्त झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की बघताना कोणाला कळणार पण नाही की ही आज आपण व्हेज भाजी बनवली. बघताच तोंडाला पाणी सुटणारी अशी ही दोडक्याची नॉनव्हेज स्टाईल मी भाजी केलेली आहे. आता सगळ्यात शेवटीने आपण एक चमचा कसुरी मेथी घेतली, हातावरती घेऊन थोडीशी क्रश करून घ्यायची. कसुरी मेथीमुळे ना त्याचा फ्लेवर अगदी खमंग बसतो. आणि त्यानंतर दोन चमचे दुधावरची साय घेतली आणि ती फेटून घातली आणि ती पण घातली. ह्यामुळं काय होतं आपल्या रेसिपीला एक छान क्रीमीनेसपणा आणि टेक्स्चर पण खूप छान येतं. पूर्णपणे ऑप्शनल आहे पण मला खूप छान वाटतं आणि मुलं खाताना त्यांना असं रेस्टॉरंट स्टाईल काहीतरी खाल्ल्यासारखं फील येतं, म्हणून मी वापरली. आता फक्त एक उकळी काढून घ्यायची आणि आपली मस्तपैकी नॉनव्हेजच्याच पद्धतीने बनवलेली पोट भरेल पण मन भरणार नाही अशी दोडक्याची भाजी आपली तयार आहे. जेव्हा तुम्ही ही सगळ्यांना रेसिपी द्याल तेव्हा सुरुवातीला कोणाला कळणार पण नाही की ही आपण dodka केला आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. ही दोडक्याची तुम्हाला युनिक आणि भन्नाट रेसिपी कशी वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.